Ab Tak News चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी आक्षेपार्ह व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करणाऱ्या दोघा रिक्षाचालकाविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तर ही घटना दोन दिवसापूर्वी घडली आहे. सुनील दत्तात्रय डोणे वय वर्ष एकोणतीस राहणार आदर्श नगर शेळगी यांनी फिर्याद दिली असून सरफराज नबीरसूल बागवान राहणार शास्त्री नगर मौलाली चौक आणि मोहम्मद रफिक अब्दुल कयूम महलदबडे राहणार मुमताज नगर कुमठा नाका यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ ऑटोरिक्षा या ग्रुपवर पंतप्रधान नरेंद्र मोदी विषयी व्हिडिओ सरफराज नबीरसूल बागवान व मोहम्मद रफिक अब्दुल कयूम महलदबडे यांनी प्रसारित करून भावना दुखवल्यात असे फिर्यादी म्हणले आहे. अशाच ताज्या बातम्या बघण्यासाठी Ab Tak News चॅनलला सबस्क्राईब करा.